एक टोपीवाला बघा, आता टोपी विकण्यासाठी आलेला आहे. टोपी विकण्यासाठी तो टोपी खूप जड झालेली आहे त्याला. भरपूर टोप्या आहेत, मला वाटतं भरपूर टोप्या दिसत आहेत. खूप जड झालेली आहे त्याला टोपी, टोप्यांची पेटी मला वाटतं. टोपीवाला बघा तुम्हाला बोलवतोय टोप्या घेण्यासाठी. कोण गिराईक असेल तर त्यासाठी तो बोलवतोय टोपीवाला तुम्हाला. टोपीवाला बोलवतोय, पण त्याला अजून काही गिराईक मिळालेलं नाही. ते भूक लागलेली दिसते त्याला, टोपीवाल्याला भूक लागलेली दिसते. टोपीवाला भाकरी खाल्ली तर झिरम आली काय? झिरम आली बहुतेक टोपीवाल्याला. झोपला टोपीवाला. आता बघूया काय होतंय ते. या ठिकाणी काही आता हे आमच्या शाळेतील प्रसिद्ध माकड आलेले आहेत. काय करतात बघूया हे माकड आता. हे तीन माकड आलेले आहेत, बघूया आता काय करतात ते. बघा, एक माकड आता टोपी उघडतोय, काहीतरी प्रयत्न करतोय. अरे वा, माकड पण हुशार दिसत आहे. अरे देवा, सगळ्या टोप्या माकडाने घेतल्यात बहुतेक. चाललेल्या आता हे. अरे एक तरी शिल्लक ठेवा, एक पण नाही शिल्लक ठेवली. आता माकड झाडावर चढले ना. आता तीन माकड झाडावर चढलेले आहेत. झाड मोडू नका रे बाबांनो. टोपीवाल्याला आता जाग आलेली आहे. आता बघूया, जागा झालाय टोपीवाला. अरे टोप्या सगळ्या संपल्या त्याच्या. बघूया आता टोपीवाल्याला काही युक्ती सुचते का. पाहतोय तर काय, माकडाने टोप्या पळवलेल्या आहेत. आता त्याला काहीतरी युक्ती करावी लागेल.
आता काय करावं बरं? आता टोपीवाल्याला युक्ती सुचले. काय करावं बरं आता? काय करावं बरं आता? आता टोपीवाल्याने आपल्या डोक्यावरची टोपी काढलेली आहे. तर माकडे काय करतात बघूया. अरे वा, टोपीवाल्याला लाभ झालेला आहे. आणि माकड वाकून बघतायत. अरे, झाकण सापडत नव्हतं. बघा, टोपीवाल्याने युक्ती लावलेली आहे आणि यशस्वी झालेला आहे. आणि तो आता टोप्या विकण्यासाठी नाचत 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 पुढे चाललेला आहे. आता माकडं पण नाचत जातील असं वाटतंय. माकडं सुद्धा झाडा.